हॅलो नमस्कार, मी veena स्वागत करते तुम्हा सर्वांचं veena.s lifestyle या माझ्या मराठी blog चॅनलवर. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी सुरुवात केलेली आहे व्हिडिओची देवापासून. तर इथे देवपूजा झालेली होती आणि देवघर खूप छान दिसत होतं. तर म्हटलं चला की तुम्हा सर्वांना देवघर दाखवावं, तर त्यामुळे मी ते व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान आहे माझ्या वहिनीकडलं देवघर. तर आज होता माझा इथला दुसरा दिवस, म्हणजेच हळदीचा दिवस. आज हळद होती. तर आज आम्ही सकाळी सकाळी रेडी व्हायला लागलो, कारण की आम्हाला जायचं होतं फोटोशूटला. तर त्यामुळे सर्वजण तयारीला लागले होते. तर इथे बघू शकता माझी हालत काय आहे. तर मी अशी रेडी व्हायची आहे, फक्त साडी घातलेली आहे आणि बाकीचे आपण तयार होत आहे. आणि हे बघा सर्वजण तयार होते. सनबाशी
हाय.
दिसत आहे बॅग.
हाय.
ही बघा कोमल रेडी झाली. ही आमची नवरीन पण तयार होत आहे छान.
ऑक्सिजन
तर आम्ही रेडी झालेलो सर्व. हे बघा सर्वजण तयार.
तू सोबत येते म्हणा आमच्या. ए सोनताई, ए सोनताई,
सोनू
हाय.
आई, ए सोनताई, म्हटलं नाही का दादूची बॉटल भरून घेऊया की नाही का?
नाही नाही आई पाहिजे तुमची राहू दे. हॅलो.
येते का दादा? गोल गोल दिसते ना मी.
हा आमची न
घेऊ
कधी करता
ही बघा आमची नवरी.
घेऊ म्हटलं ना दिवाळी एकच घेऊन घे. लिपस्टिक नाही घेतली पण एखादी नाही पिकले पॅकेट घेतले पडले
नाही तू डब्यात गेला, बॉक्स घे ना माझ्यावाला बॉक्स.
हे लिपस्टिक वगैरे घेऊन घे, लिपस्टिक कॉम्पॅक्ट वगैरे घेऊन घे.
का मनी एकटीच असं
हे असं नाही बोललं ते.
म्हणजे असं पकडून नाही राहत.
अहो, आत्या अजून मेकअप करायला गेली का म्हणलं?
चष्मे आले.
हे पण जमले का?
केस व्हायचीच आहे का?
हो जाऊ बस झालं पण ते चांगलं दिसते. घेऊन घे रे.
ह्या माझ्या मोठी आई,
या बघा माझ्या वहिनी.
यांच्या मुलीचं लग्न आहे, यांच्या मुलीचं लग्न आहे.
यांच्या मुलीचं लग्न आहे, माझ्या भावाचं लग्न आहे.
हाय गाईस, गाईस, यांच्या मुलीचं लग्न आहे.
हे हेल्मेट लावून राहते ते. टीव्हीत दिसते मग
आम्ही चाललो आता केसीला शूट मारायला सगळे जण.
तिकडे दिसते मग तुम्ही.
आता आम्ही चाललो आहे केसी गार्डन मध्ये.
शूट मारायला हळदीचं.
हे लोक नेलपेंट लावत आहे, यांना पण दाखवा.
माझ्या वरचं बाबा हे वरकडे.
दोन शब्द बोलायला तुम्ही बोला लागते, बोला त्यांना
अशा प्रकारे सर्वांची मजा मस्ती सुरू होती. आणि कार्यक्रम म्हटलं तर सर्वजण एकत्र जमतात आणि तेव्हा ही मजा मस्ती होतच असते, सर्वांकडे होत असते आणि व्हायलाच हवी, कारण की आपण जेव्हा एकत्र जमतो, नेहमी नेहमी जमत नाही तर एखाद्या वेळेसच जमतो.
हे मुकरान मुकरान हसत आहे आता गालातल्या गालात.
तुम्ही आणला कडवा.
चला चला, हे स्कार्फ का बरोबर
कडवा कडवा.
हो, तो पण देते ना त्यांना.
तुम्ही बोलतच नाही का?
हो ना.
तुम्हाला
फोटो नाही होय, बातम्यावाले कसं राहते बातम्या
ए तू
त्या पुरा तुम्हाला दिसत तुम्ही लोकाले पुऱ्या ऑल इंडिया
आलं का?
चल चल ते तो पण अजून यायला
मध्ये, वर्ल्ड मध्ये काय वरकाडे पाहिजे म्हणून.
हा हे जे ठीक आहे.
खिडकी साईड बघायचं असेल ना.
हा
गरमी खूप होऊन राहिली आज.
हो,
कोणत्या गाडीत बसायचं त्यांना का समजून ना आपल्या जमणं घेणं कर ना, बोल ना काहीतरी.
हा शूट सुरू आहे ना.
हा दिसून नाही रे थोबडे. मामाजवळ बस ना तिकडून. हो जा मामाजवळ. सानिया तू बस मामाजवळ. हा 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 कुठे?
फुल झाले.
हो ते एक जण होते, इथंच होते, इथंच बसता येते.
ये
आला.
आम्ही आलेलो आता गार्डन मध्ये आणि हे बघा इथलं गार्डन.
आज लवकर लाव. काय इकडे नाही, इकडे चल आपण पुढे तिला जाऊ दे, आपण चल इकडे पुढे काढू.
इकडे बा, इकडे बा.
हो इथे
आलो काय साठी फोटो काढायला नाही.
हो ना, फोटोशूट करायला.
ते बा, ते बा.
चल ये, ये फुलाकडे, फुलाकडे.
कुठे जायचं कोण?
हे पट्टी कुठे ग?
वास वास येते. तर इथे आम्ही आलेलो होतो ब्रायडल शूट करता आणि ब्रायडल शूटची तयारी सुरू होती. तर इथे भरपूर गरमी होती कारण दुपारची वेळ होती, बारा वाजले होते आणि या भर उन्हामध्ये आम्ही आलो होतो फोटोशूट करता. तर इथे रील वगैरे शूट करायच्या होत्या आणि हे गार्डन खूप मोठं होतं. तर व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की किती मोठं आहे आणि मोठमोठे झाडंसुद्धा होते इथे. आणि भर उन्हाळ्यामध्ये सर्वीकडे हिरवगार होतं, झाडं खाली वगैरे गवत वगैरे खूप छान हिरवगार होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि इथे आम्ही रील शूट केली, ती पण खूप छान झाली होती, ब्रायडल रील शूट केली होती. तर बघू शकता तुम्ही.
तिकडं झाडं
तर आमचं शूट झाला आणि आम्ही चाललो आता घरी.
हम्म.
सर्वजण थकले, फोटोशूट
गर्मीनी
छान आहे,
फोटो काढून
बेहाल होत आहे.
छान फोटो काढले, आनंद झालाय.
थकून थकून गेले.
बगीच्यात फिरून खूप बरं वाटलंय. आता आम्ही घरी निघालोय, घरी जातो. आमच्याकडे कार्यक्रम आहे लग्नाचा.
आणि आम्ही काय मस्ती करणार आहोत तर हे तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि सर्व आम्ही एन्जॉय करणार आहोत मस्त.
खूप धमाल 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 करणार, एन्जॉय नाचणार आहोत.
कोमल कोमल
कोमल, ए कोमल कोमल, आम्ही नाचणार आहोत, सगळं एन्जॉय करणार आहोत, खूप डान्स करणार आहोत.
छान डान्स वगैरे तर तुमच्याशी नक्की मी शेअर करेल. तर चला मग.
बाय.
तर आम्ही आता निघालेलो आहे घरी जायला आणि इथे सुद्धा आमची मजा मस्ती आणि गप्पा सुरूच होत्या, पण इथे आवाज मला म्यूट करावा लागला कारण की गाडीमध्ये गाणे सुरू होते आणि मी जर ते सुरू ठेवलं असतं तर गाण्यावर कॉपीराईट येते, त्यामुळे मी आवाज म्यूट केला. तर सर्वांनी गार्डनमध्ये खूप एन्जॉय केला, फोटो काढल्या, रील शूट झाल्या आणि खूप मज्जा मस्ती खूप काही झालं. आणि आता आम्ही पोचतोय घरी. तर चला मग घरचा पुढचा कार्यक्रम काय असणार आहे दाखवते मी तुम्हाला. तर आता मी पोचलो घरी आणि एवढी ऊन होती की अगदी हालत खराब झालेली आहे आणि मध्ये मध्ये माझी मुलगी काही ना काही व्हिडिओमध्ये करत असते. तर ही बघा, मी काल मेहंदी लावली होती. सो चला मी तुम्हाला दाखवते हळदीचं डेकोरेशन. तर इथे बघू शकता तुम्ही हळदीचं डेकोरेशन सुरू झालेलं आहे. तर हे इथे जाता ठेवलेलं आहे आणि त्याला डेकोरेट करणं सुरू आहे आणि साईडनी बांगड्या पण ठेवलेल्या आहे. तर या बांगड्या सर्व एकत्र आणून घेत घरीच आणलेल्या आहे आणि नंतर बाईला बोलवेल आणि त्या बांगड्या भरून घेईल. तर हे खूप जणांना माहिती नाही की याला काय म्हणते, तर याला जातं म्हटलं जाते आणि याचा उपयोग काय आहे तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की एका व्हिडिओमध्ये हे सर्व दाखवणं शक्य झालं नसतं म्हणून मी हळदीचे दोन पार्ट बनवलेले. हा ती हो, खूप उशीर झाला ना, सकाळी आपण पाच वाजता उठलो ना. तर इथे बांगड्या भरणारी बाई आलेली होती आणि इथे सुरू होतं बांगड्याचं डेकोरेशन. तर हे सर्व डेकोरेशन मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवेन, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी व्हिडिओचे दोन पार्ट केलेले आहे. तर आजच्या व्हिडिओचा मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये हळदीच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मेहंदीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.